रे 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 सा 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 नि रे रे सा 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 रे रे सा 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 रे ग ग रे सा रे ग म म ग रे ग म ध ध म ग म म ग रे सा नि रे रे सा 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 रे रे सा सा ग ग रे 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 म म ग ग ग ध ध म म म नि नि ध ध ध ध नि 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 रे रे सा सा रे सा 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 नि रे रे सा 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 नि रे रे सा रे रे सा रे रे सा रे रे सा ग रे रे ध ग ग रे सा नि रे सा नि ध नि सा रे सा नि ध नि ध म ध म ग म ध ग म ग रे ग रे सा रे रे सा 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 ग ग रे रे म म ग ध ध म ध ध नि सा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण शिवखोडी एक्सप्लोअर करणार आहोत. तर कालच रात्री आपण शिवखोडीची तिकीटं काढलेली आहेत बसची. तर त्याच्यामध्ये येणं आणि जाणं दोन्ही इन्क्लूड आहे. तर 250 रुपये तिकीट आपल्याला पडलेले आहे पर हेड. तर ही बस तुम्हाला जिथे नवीन यात्रा पर्ची काउंटर झालं आहे, पहिला जो जुना बस स्टँड होता तिकडनं ही बस सुटते. तर ही आपली 8:30ची बस आहे सकाळी आणि ती तिथे एक 3 तास लागतात पोचायला. तर बघूया आपण आता किती वेळ जातो आहे. आणि तीच बस आपल्याला रिटर्न त्या चौकामध्ये सोडणार आहे. एक 8 ते 8:30 वाजेपर्यंत आपण ती रिटर्न सोडेल रात्रीच्या. मित्रांनो, बघू शकता, ही आपली बस आहे शिवकोटीसाठी. तर आज आपण सकाळी शिवकोटीला चाललो आणि तिकडे पण एक 3.5 किलोमीटरची ट्रेकिंग आहे. तर बघूया कसं आहे ते. तर मित्रांनो, आपण आता नवदेवी मंदिरात चाललो दर्शनासाठी. आपला पहिला पॉईंट आहे, हा ऑन रोड पडतोय हा.
ना
बघू शकता, ही शिवगुफा आहे इथे.
द ना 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 द रा रे ना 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 द ना रे ना द ना ना रे ना रे ना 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 द ना रे ना ना रे ना ना रे ना ना ध ना धे ना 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 रे ना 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 रे रे ना रे
गुफेमध्ये माझ्या मागे बघू शकता तुम्ही, इथे बस स्टँड आहे. तुम्हाला बस इथे आणून सोडेल. त्याच्यानंतर इथे ऑटो पण भेटतात तुम्हाला. या त्या पर पर्सन 20 रुपये घेतात आणि वरती 2 किलोमीटर पुढे सोडतात गेटजवळ.
तक तरिकिट
तर बघू शकता आपल्याला आता इथे सोडलेलं आहे बसने. आता आपण ट्रेकिंग चालू केले आता.
तक तरिकिट धिम धिम ता
तर टायमिंग दिलेलं आहे त्याने 4:30 वाजेपर्यंत रिटर्न यायचं आहे वरती दर्शन घेऊन.
तक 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 धिम
जर नाही आला तर ते रिटर्न जातात.
धिम धिम ता ता. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय. धिम धिम ता ता धिम धिम तक तरिक.
रजिस्ट्रेशन काउंटर आहे, तिकडनं आपल्याला स्लिप घ्यायची, त्याच्यानंतर आपण पुढे सोडतील.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै शिखाराय नमः शिवाय.
तर समोर बघू शकता, तिकडून तुम्हाला यात्रा पर्ची घ्यायची आहे आणि फ्रीमध्ये आहे ती पण. आणि हा मेन एंट्री पॉईंट आहे, बघू शकता तुम्ही समोर. ते बॅग चेक केला जातात आणि इकडनं आतमध्ये जायचं आहे.
तस्मै नकाराय नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
तर मित्रांनो, ही 3.5 किलोमीटरची ट्रेकिंग आहे आणि आपल्याला एका तासामध्ये वरती चढायचं आहे आणि एका तासामध्ये खाली यायचं आहे.
नमः शिवाय.
कारण का 4:30चा टायमिंग आहे आपला. 4:30 वाजेपर्यंत जर खाली गेलो नाही तर बस आपल्याला सोडून जाईल. तर तुम्ही बुकिंग करताना एकदा विचारून घ्या तिकडे काउंटरला, कारण का तिथे सांगतात की तुम्ही आरामात दर्शन करून उतरू शकता खाली, पण तसं काही नाही. ते बसमध्ये आल्यानंतर ते आपल्याला टायमिंग देतात, त्या टायमिंगमध्ये तुम्ही जर आला नाहीत तर बस तुम्हाला सोडून जाईल.
मंदाकिनी सलिलचन्दनचर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय. तस्मै मकाराय नमः शिवाय.
तर या ट्रेकिंगमध्ये जास्त चढाई नाही. आता तुम्हाला जो रस्ता दिसतोय असा नॉर्मल चढण आहे, तर जास्तीत जास्त आपण एकच तास लागतोय चढण्यासाठी.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
आणि जर तुम्हाला घोड्या करायचे असेल तर घोड्यावाले इथे येऊन जाऊन 500 रुपये घेतात पर पर्सनचे. आणि सिंगल जर गेलात वन राऊंडचे तर 300 रुपये घेतात.
शिवाय गौरीवरप्रियाय धनाब्जवृंद सूर्याय दक्षा.
तर मित्रांनो, आपण एक ते दीड तासामध्ये इथे पोहोचलेलो आहोत शिवखोडीमध्ये. तर बघू शकता माझ्या मागे, इकडनं आपल्याला आता दर्शन लाईनला जायचं आहे. तर आपण नवीन गुफामधून दर्शन करणार आहोत. आता इथे दोन गुफा आहेत, एक जुनी गुफा आहे आणि एक नवीन गुफा आहे. तर जुनी गुफामधून दर्शन करत असेल तर 1 ते 1.5 तास लागतो आणि नवीन गुफामधून एक हार्डली अर्धा तासामध्ये तुमचं दर्शन होऊ शकतं. तर चला या. आपल्या बॅग क्लॉक रूमला जमा करायला लागेल. बॅग आणि मोबाईल, कॅमेरा जे काय असेल ते क्लॉक रूमला ठेवायला लागेल, कारण तिथं काहीच अलाउड नाही. तर तुम्हाला डायरेक्ट मी दर्शन झाल्यानंतर भेटतो. तिथे समोर बघू शकता तुम्ही, तर तिकडनं गुफा स्टार्ट होते आणि भरपूर मोठी गुफा आहे. तर एक 15 ते 20 मिनटात गुफेमध्येच लागतात आपल्याला दर्शनासाठी, कारण का एका वेळेत एकच माणूस जातो आहे आणि खूप लहान असल्यामुळे वेळ जातो त्याला. आणि खूप छान दर्शन झालं आमचं. आतमध्ये कॅमेरा, मोबाईल काय अलाउड नाही, त्यामुळे शूट करता आला नाही. तर चला, आपल्याला आता 4:30च्या आत पोचायचं आहे. तर आपल्याला आता बसने इथे आणून सोडलेलं आहे. इथून एक 15-20 मिनिटावर आपला बस स्टँड आहे आणि तिकडनं हॉटेलवर जायचं आहे. तर ही बस आपली निघाली होती सकाळी 9:30 वाजता, आता 8 वाजले, बरोबर 8 वाजता येऊन आपल्याला इथं सोडलं आहे. आता रूमवर जाऊन फ्रेश होतो आणि काहीतरी खाऊन घेतो. तर चला, गुड नाईट. तर मित्रांनो, आपली आता ट्रिप संपलेली आहे. तर आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. तर इकडनं कटरा रेल्वे स्टेशनमधून आपण जम्मू तवीला जाणार आहोत. तर इकडनं आता तिकीट काउंटरला जाऊन आपण एक तिकीट काढू. 60 रुपये पर पर्सन आहे. इकडनं जम्मू तवीला आपली उद्या सकाळी 6 वाजता ट्रेन आहे रिटर्नची बांद्रासाठी. तर चला जाऊया. तुम्हाला व्हिडिओ कशी आपली सिरीज कशी आवडली, तर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. तर चला, टाटा, बाय बाय.